सावनेर येथे वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. सावनेर तालुक्यामध्ये जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्या भक्तांना दिलेल्या वृक्षारोपण या कार्यक्रमाचे पालन करून संपूर्ण तालुका अंतर्गत सत्संगामधील युवा वर्गांनी प्रत्येक गावात वृक्षारोपण हा कार्यक्रम राबविण्यात आला. या उपक्रमांतर्गत सावनेर शहरात विठ्ठल रुक्मिणी सेवा केंद्र व माताखेडी सेवा केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने नक्षत्र कॉलनी बस स्टॉप मागे वृक्षारोपण करण्यात आले. हा कार्यक्रम माऊली नवनिर्माण समूहाचे अध्यक्ष देवेंद्रजी दलाल यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. यावेळी तालुक्यातून व शहरातून अनुयायांनी भक्त अभियानात सहभागी झाले होते. यावेळी प्रामुख्याने उमेश काळे, भूषण नगारे, अक्षय अंबारते, अंबादास भालेराव, प्रशांत वराडे, दुष्यांत नगारे, तारा नगारे, चंद्रांशू चौधरी, मोनाली बागडे, दिव्या दुधे व परिसरातील तसेच सावनेर शहरातील युवा व युवती मोठ्या संख्येने उपस्थित होते. CT India News प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर.
व्हिडिओ पण काढला.
ठीक आहे ना, ते कोणाचं? तिकडे आहे योगिता मॅडम.
खालतं ठेवून हे घ्या.
मॅडम पकडा.
आरती की थाली इन्होंने तो अंदर भेज दी.
चंदू, ते खालून पकड, खालून.